नमस्कार मंडळी, आज आपण आलोय साईनाथ दादा अं, दराडे यांच्याकडं आणि त्यांची ही मुलगी पूजा, तर ही पोलीस मध्ये भरती झालेली आहे आणि आज आपल्या चॅनेलवरती तिची जर्नी कशी झालेली आहे, एक खेड्यामधला परिवार, खेड्यात राहणं, शेती वगैरे या सगळ्या गोष्टी करत असताना एक खेड्यातली मुलगी सुद्धा पोलीस मध्ये अकॅडमी करून भरती होऊ शकते. तर आज पूजा संदर्भात आज आपण जाणून घेणार आहोत. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचण्याचा प्रयत्न करा. की जे पोलीस भरती असेल, आर्मी भरती किंवा कुठल्याही फील्डमध्ये जाता जाता अपयशी होतात, पण एक मुलगी सुद्धा चांगल्या लेवलला जाऊ शकते. तर आपण मुलं असून सुद्धा माघार घेतो. तर आज पूजाची जर्नी आपण पोलीस पदापर्यंतची तिला गवसणी घातली ही जाणून घेणार आहोत. नमस्कार दादा, पूजा नमस्कार. आपल्या चॅनलवरती तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. तर पूजा, तुझी जर्नी जाणून घ्यायला आवडेल आम्हाला, कशा पद्धतीने जर्नी झाली आणि शिक्षण काय झालंय तुझं?
माझं शिक्षण बारावी झालेले
बारावी झालेली.
आणि मी आता मी ग्रॅज्युएशनची तयारी करते.
अच्छा, ग्रॅज्युएशनला कोणत्या वर्षाला ऍडमिशन घेतले?
लास्ट इयरला.
हा, लास्ट इयरला.
लास्ट इयर.
BCom, BSc, B A.
B A.
आणि पोलीस व्हावा असं तुला कधीपासून वाटायला लागलं?
आठवीपासून.
आठवी पासून. म्हणजे तू मनामध्ये निश्चय केलेला असावा की मला पोलीस व्हायचंय, बरोबर?
हो.
अच्छा, तो शाळेत शिक्षण घेत असतानाच मनामध्ये कुठेतरी पक्क झालंय की मला पोलीस बनायचंय.
हो, तेव्हापासूनच होतं माझ्या मनात.
आणि मग समजा ग्राउंड वगैरे असेल किंवा बाकीची प्रॅक्टिस कशा पद्धतीने केली तू?
माझी बारावी झाल्यानंतर मी येवल्याला ॲडमिशन घेतलं नवचेतना करिअर अकॅडमीसाठी. तिथे तिथे मी ग्राउंड आणि स्टडी केला.
हा हा
पहिल्या पहिल्या भरतीत वेळेस मी फेल झाली.
हा हा
तेव्हा परत मी चालू केले इथे मनमाडला मनमाडला जितेश पगारे सर यांचे क्लास आहे नवचेतना.
बरोबर.
तिथे मी क्लास चालू केला. तिथे तिथे माझे सिलेक्शन झाले.
अच्छा, साधारणतः अकॅडमी किती दिवस केली तू?
एक वर्ष.
एक वर्षभर. येवलेला अपडाऊन केलं इथून,
हो, तिथे सहा महिने केले येवल्याला आणि इथे मनमाडला एक वर्ष केले.
हॉस्टेलला राहून सहा महिने केले, इथून अपडाऊन आणि नंतर मग इथं केलं.
नाही, घरी इथे येऊन जाऊन अपडाऊन करून.
म्हणजे साधारणतः एक वर्षभर अकॅडमी केली तू.
हो हो.
अच्छा, बारावी नंतर ग्राउंडला असं घरी काही प्रॅक्टिस केली का?
क्लास जॉईन केलं होतं.
क्लास जॉईन करून प्रॅक्टिस केली.
हो.
आणि पहिल्या भरतीमध्ये अपयश यायला काय अडचण आली तुला?
तेव्हा माझं जास्त स्टडी नव्हता झालेला अभ्यास.
अच्छा, आता ग्राउंड मध्ये साधारणतः किती मार्क तुला पडले असतील
मला त्रेचाळीस पडले. हो.
ग्राउंडला? आणि किती मार्कांचं ग्राउंड होतं?
पन्नास पैकी.
पन्नास मार्कांचं ग्राउंड होतं. अच्छा, आणि साधारणतः बारावीला किती टक्केवारी होती?
अठ्ठ्याहत्तर.
अठ्याहत्तर. अच्छा, मग पोलीस हेच फील्ड का चूज करावं वाटलं तुला?
माझे मामा मी लहान असल्या असताना ते पोलीसची तयारी करत होते.
अच्छा.
तेव्हा मला आवडायला लागले की मी पण पोलीस व्हावं.
अच्छा.
तेव्हापासून मला पण पोलीस होण्याची आवड निर्माण झाली.
अच्छा. मग आता ही इच्छा तू वडिलांकडे जाहीर केली असेल?
हो, दहावी झाल्यानंतर पप्पांनी मला इंजिनिअरिंगला टाकायचं ठरवलं. त्या पप्पांनी विचारलं की तुला काय व्हायचं पुढे जाऊन, तर
अच्छा, म्हणजे अं, पप्पांनी जाणून घेतलं की तुला आयुष्यात काय करायचंय करिअर मध्ये.
हो हो, दहावी झाल्यानंतर.
अच्छा अच्छा अच्छा. तुम्हाला काय वाटलं बुवा, अं, मुलगी होऊ शकते याच्यासाठी कसा सपोर्ट केला तुम्ही?
सपोर्ट असा केला मी तिला, तिची बुद्धिमत्ता चांगली असल्यामुळं ती आठवी नववी दहावी फर्स्ट आली, बारावीला ती फर्स्ट आली, गटात तिसरी आली.
हा. हम्म, हम्म. अच्छा.
राजू गटात तिसरी आल्यानंतर मग तिला विचारलं डॉक्टर इंजिनियर होईल.
हा हा हा.
ती मला बोलली का मला पोलीस व्हायचं.
अच्छा.
मी तिला एक आत टाकली, तू नुसती पोलीस मला पाहिजे तर मला तू P S I P I असं काही वरती मला पाहिजे, नुसतं मला कॉन्स्टेबल नुसतं पद नको तर तू पोलीस होईल, तर मला डॉक्टर इंजिनियर तुम्हाला पाहिजे.
अच्छा. हा हा. हा.
मग ती मला सांगितलं पप्पा मला तुझ्या पूर्ण करा, मी पोलीस शंभर टक्के होणार. पोलीस झाल्यानंतर मी स्वतः P I sir, A P I sir किंवा पी एस I sir ही पदवी मला करून दाखवत. आणि तिने अशी करावा, तिनेच नाही असे अनेक लोक माझं ऐकत असत तर त्यांनी वडिला पालक असतील किंवा पालकांनी सुद्धा पाल्याला विचारलं पाहिजे की तुझी इच्छा काय, याचं कारण असं असतं की पाल्याची इच्छा वेगळी असते आणि पालक वेगळे वेगळेच असतो, आणि पालकांनी सुद्धा पाल्याचा विचार करून घेतला पाहिजे.
बरोबर.
नाही तर आपण काय विरोधात आपण निर्णय घेणं हे चुकीचं असतं.
हा, म्हणजे थोडक्यात मुलांचा जो निर्णय आहे तो सर्वस्वी मुलांवर सोड.
तो तो पालकांनी मान्य केला पाहिजे आणि पाल्याने सुद्धा वडिलांचा पालक असतील त्यांना विचारलं पाहिजे.
हा.
हे कॉम्बिनेशन पूर्ण करून जर हे कॉम्बिनेशन पूर्ण झाल्यानंतर हा त्रास कमी होतो. हा त्रास व्हायचं कारण असं आहे का पाल्य वेगळं होतो, पाल्य वेगळं होतो. पालकांनी पहिले पाल्य विचार पाहिजे का आपल्या पाल्याला काय पाहिजे असं.
हम्म. अच्छा, म्हणजे थोडक्यात तुम्हाला म्हणायचं असं आहे की समजा एखादा व्यक्ती समजा डॉक्टर असेल तर त्याची अपेक्षा असते की मुलाला डॉक्टरच व्हावं, बरोबर?
हो,
किंवा एखादा वेगळ्या फील्डमध्ये असेल, इंजिनियर असेल तर त्याला वाटतं इंजिनियरच बनावं. पण मूळतः तुमच्या हिशोबाने मुलाला काय करायचं हे त्याच्याकडून जाणूनच.
त्यांनी स्वतः विचार केला पाहिजे आणि तो त्याचा विचार त्याचा नसेल तर आपण त्याला सांगितलं पाहिजे.
हा.
जर त्याचं मान्यच मला हेच व्हायचे आणि पालकांनी तेच केलं पाहिजे.
हा. हम्म. अच्छा, म्हणजे
पालकांना जास्त पाल्याला जास्त विरोध जाऊ नये. जर पाल्याचा विरोध गेल्यानंतर तिचे परिणाम वेगळे होतात.
बरोबर आहे.
जो पाल्य असतो ते वेगळा बनवला जातो आणि ते दोन्ही होत नाही.
नाही, आता करिअर कुठल्याही फील्डमध्ये घडू शकतं, पण मुलांची मुलींची इच्छा जाणून आणि त्यांच्या इच्छेला प्रोत्साहन देऊन पुढे नेलं पाहिजे.
पालकांनी दिले पाहिजे असं माझी इच्छा आहे.
एकदम अगदी लाखातले शब्द तुम्ही सांगितले.
आणि प्रत्येक पालकांनी हेच केलं पाहिजे. आपल्या पाल्याला काय पाहिजे ते निवांत विचारायचं, टेन्शन मुक्त विचारायचं, कमीत कमी त्याला दहा मिनिटं घेऊन बसायचं.
हम्म.
नुसताच मुलगा म्हणून नाही, माझी मुलगी काय कसं म्हणलं का मुलगी आपली बाबा लग्न होऊन बाहेर जाईल, हा पगार ते समोरचे घेतील, हा विचार लोकांनी करता कामा नये.
हा.
तिच्या पायावर तिच्या पायावरती उभं राहणं हे आपलं कर्तव्य आहे.
नाही, हा विचार तर आर
हे आपल्या वंशाची मुलगी असते प्रथम.
बरोबर.
नुसतंच आपलाच मुलगा आपण म्हणल्यानंतर मग पिढी घडणार नाही,
नाही, आज स्त्री पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून चालते आज, बरोबर.
ते आपण बघितलं पाहिजे.
आज
प्रथमतः फक्त माझं म्हणणं असं आहे, परत पालक जास्त बोलत नाही आता तुमचं मीडियाद्वारे जास्त बोलत, फक्त पालकांनी पाल्याला विचारून कुठला निर्णय घ्यावा असं
थोडक्यात म्हणजे महत्वाचा तुमचा एक सल्ला आहे का मुलांच्या विचारानं त्याला डिसिजन घेऊ द्यावा आणि त्याला आपण सपोर्ट करावा, मग ते फील्ड कुठलंही असो, बरोबर आहे ना?
सपोर्ट करा. कुठल्या
असं दीदी, अजून तुला काय वाटतं बुवा नेमकं अडचणी काही आल्या असतील तुला, मग तू खचून न जाता मग पुढे चालत राहिली, समजा पहिल्या वेळेस फेल झाली?
हो, पहिल्या वेळेस फेल झाले तेव्हा मला पप्पांनी सपोर्ट केला होता जास्त, सर्वात जास्त, की तू आज हरली आहे, आज हरू नको, परत तू उभी राहा आणि परत लढ, तू शंभर टक्के होणार आहे, हे पप्पांनी मला सांगितलेलं होतं.
बरोबर आहे. अगदी अपयश हे यशाची पहिली पायरी असते
पहिले पाहिजे
पाहिजे पाहिजे असते.
आणि ती ओलांडल्याशिवाय पुढे जाता येत नाही आणि फेल्युअर आल्याशिवाय माणूस सक्सेस कडे जात नाही. तर त्या हिशोबानं आज समाजात असेल किंवा शाळेत कुठेतरी वावरताना निगेटिव्ह लोक पण भेटतात का जे आपल्याला डिमोटिव्ह करतात की होणार नाही, करू नको, तुला शक्य आहे का, असं काही प्रसंग घडला होता का तुला?
हो, खूप जणांचं असं होतं की तू मुलगी आहे, तू पोलीस होण्याचं बघते, पोलीस पोलीसमध्ये असं असतं की लेडीज, त्यांचा दृष्टिकोन असा होता की लेडीजनी पोलीसमध्ये जाणं म्हणजे मुलांसोबत काम करणं, मग तू लेडीज आहे, तू नको करू ते, ते ते नको करू, तू दुसरं काहीतरी कर ज्यामध्ये तू लेडीज लेडीज आहे ते लेडीजसाठी चांगलं असेल असं.
बरोबर. अच्छा अच्छा, म्हणजे तू तुझ्या निर्णयावरती ठाम होती ना?
पण हो, माझं इच्छा तीच होती की मी पोलीस होणार आहे, त्यामुळे मी पोलीस
अच्छा, म्हणजे आज असं कुठलंच फील्ड राहिलं नाही, आर्मी मध्ये पण लेडीज आहेच, सगळ्या फील्ड मध्ये लेडीज आहेच.
हो,
म्हणजे एक समाजाची जी अं, पातळी आहे विचार करायची, ती पातळी आपण जर ओलांडली तर आपण आपल्या यशापर्यंत पोहोचू शकतो.
पोहोचू शकतो.
पण तेच विचार जर आपण घेतले बुवा खरंच मला शक्य होईल का, तर शक्य तर होत नाही. पण आज जर तुझ्याकडे बघितलं किंवा बाकीचे बॅकग्राऊंड जर बघितलं तर शक्य वाटत नाही ही गोष्ट. पण तू वडिलांनी जसं सपोर्ट केला त्या सपोर्टनं आज तू स्वतःच्या पायावरती उभी राहिलेली आहे, बरोबर आहे. आणि वडिलांची इच्छा आहे की तू पी एस आय किंवा त्याच्यावरती पण जावं, याबद्दल तुला काय वाटतं?
नाही, मी होणारच आहे. माझं पी एस आयचा अभ्यास मी आजपासूनच चालू करणार आहे. हो.
अच्छा, म्हणजे ग्रॅज्युएशन कम्प्लीट करून पी एस आयचा अभ्यास पण तू करणार, ड्युटी करून पण पुढं चालूच राहणार, असं नाही का आता नोकरी लागली पगार येणार मग एवढ्यावरती थांबायचं.
हो. नाही.
म्हणजे बघा मित्रांनो, आज पूजाताईचे विचार किती ग्रेट आहे. आपण बघतो दहा हजार बारा हजाराची नोकरी एखाद्याला लागली तर तो असं समजतो का वेल सेट मी झालो, पण यापेक्षाही पुढं काहीतरी मोठं करिअर असतं आणि तिथं न थांबता भविष्यात काहीतरी मोठी उंची गाठायची, आपल्या आई वडिलांचे आपले स्वप्न पूर्ण करायचे. अशा पद्धतीनं आज पूजाताईनं पोलीस उपनिरीक्षक पदाला गवसणी घातलेली आहे आणि अजूनही तिचे पुढे जाण्याची ध्येय आहे. नक्कीच तुम्हाला पूजाताईंचे विचार, तिच्या वडिलांचे विचार, वडिलांनी खूप सपोर्ट केला. नाही तर आजकालचे वडील असा विचार करतात का बा मुलगी अठरा वर्षाची झाली तर कुठंतरी चांगलं स्थळ बघून लग्न करून द्यायचं, जास्त दिवस ठेवायचं नाही, मुलगी ही परक्याची धन आहे, हाच समाज आज समाजामध्ये आहे. पण आज मुलगी सुद्धा आपल्या राज्याचं देशाचे नेतृत्व करते, आपल्या मुला मुलींना सुद्धा आपण त्या पद्धतीनं घडवलं पाहिजे. तर असो मित्रांनो, नक्कीच तुम्हाला आजची आपली पूजाताईची मुलाखत तुम्हाला आवडली असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद दादा, धन्यवाद ताई, खूप खूप आभार तुमचे आणि पुढील जर्नीसाठी तुला आमच्या चॅनल तर्फे खूप शुभेच्छा. धन्यवाद.